जय हिंद विद्यार्थी मित्रांनो, मी शुभांगी सुक्रे तुम्हा सर्वांचं स्वागत करते आपल्या tikkar marathi police bharti या युट्यूब चॅनलवर. तर मित्रांनो, 100 डेज चॅलेंजच्या नंतर आपण 2020 ची सिरीज चालू केलेली आहे, म्हणजेच top 20 question, topic wise question. ठीक आहे, याच्या आधी आपला वर्णमाला हा टॉपिक झालेला आहे. बेसिक पासून सगळे टॉपिक आपण पाहत आहोत. 20 मिनिटांमध्ये 20 प्रश्न पाहत आहोत. ठीक आहे, तर आजचा आपला संधी टॉपिक आहे. खूप महत्वाचे सेशन हे आपले होणार आहेत, होत आहेत. त्याच्यामुळे हे टॉपिक वाईज क्वेश्चन प्रत्येक विद्यार्थी मित्र मैत्रिणींपर्यंत शेअर करायचे आहेत. सगळ्यांना गुड आफ्टरनून. पटापट प्रत्येकाने सेशन आपलं शेअर करायचंय. 20 मिनिटांमध्ये 20 प्रश्न आपण घेणार आहोत. चलो, सगळ्यात पहिला प्रश्न पाहायच्या आधी आपला गेल्या वर्षीचा रिझल्ट आहे 260 प्लस विद्यार्थी मित्रांचा. तर असाच रिझल्ट या वर्षीही लागणार आहे. फक्त तुम्ही त्याच्यामध्ये राहा, जेणेकरून तुमचंही नाव मेरिट लिस्ट मध्ये येईल. राहण्यासाठी काय करायचं याच्यामध्ये, तर फक्त tikkar marathiला फॉलो करायचे, कनेक्टेड राहायचं, रोजच्या रोज अभ्यास करायचा आहे. चलो, 2020 मधला आजचा आपला पहिला प्रश्न संधी टॉपिक मधला काय म्हणतोय पहिला प्रश्न, मराठीतील वैशिष्ट्यपूर्ण संधी कोणती ते ओळखा. वैशिष्ट्यपूर्ण संधी म्हणजेच कोणती रे? मराठी संधी किंवा मराठीतील विशेष संधी किंवा निव्वळ मराठी संधी असं तुम्ही म्हणू शकता. कोण आहे रे असं? बघा, भू अधिक उद्धार भूद्धार, ने अधिक अन नयन, दु विसर्ग अधिक जन दुर्जन, किती अधिक एक कित्येक. कोणती आहे वैशिष्ट्यपूर्ण संधी? पर्याय 4 मधून कोणत्या पर्यायाची निवड कराल? किती अधिक एक कित्येक तयार झालेला आहे. पहिल्या शब्दातील शेवटचा वर्ण ई, दुसऱ्या शब्दातील पहिला वर्ण ए, तर इथं काय तयार झालेला आहे? य तयार झालेला आहे. पर्याय कोणता योग्य? म्हणजे तुम्ही पाहू शकता ई गाळले आणि डायरेक्ट ए इथं मात्रा घेतलेला आहे. पर्याय चौथाच योग्य. पुढचा प्रश्न, खालीलपैकी मराठीतील पररूप संधीचे उदाहरण कोणते? पररूप संधी नभोमंडळ, अतएव, सांगेल दिगंबर. पररूप संधी म्हणजेच काय रे? पूर्वरूप स्वर संधी, पररूप स्वर संधी. आपण मराठीतील निव्वळ मराठी संधी आपण पाहिलेली आहे. दोनच प्रकार, पूर्वरूप, पररूप. पररूप म्हणजेच काय? जेव्हा दोन शब्द एकत्रित येतात, दुसरा शब्द घेतला जातो मूळ शब्दामध्ये आणि पहिल्या शब्दाचा लोप पावला जातो. तर असा कोणता शब्द आहे?
बघा, सांगेन शब्द तयार झालेला आहे. सांगेन कसा तयार झालेला आहे? सांग अधिक येन. पहिल्या शब्दातील शेवटचा वर्ण अ, दुसऱ्या शब्दातील पहिला वर्ण ए, यातला अ काढून टाकलाय, अ चा लोप पावला आणि डायरेक्ट ए मूळ शब्दामध्ये घेतलेला आहे मात्र्याच्या स्वरूपात. मग कोणता आहे पर्याय आपला बरोबर? पर्याय तिसरा योग्य. सोपं आहे की नाही? चला पुढचा प्रश्न आहे आपला, विसर्गाच्या पुढे कृ धातूचे कोणतेही रूप आल्यास विसर्गाचा स होतो या नियमाला धरून कोणता शब्द चार पर्यायामध्ये दिलेला आहे तो तुम्हाला ओळखायचा आहे. मनस्ताप, पुरस्कार, निस्तेज, निराकार. विसर्गाच्या पुढे कृ धातूचे रूप म्हणजेच काय रे? पुर विसर्ग अधिक कार, बरोबर. विसर्गाचा पुढे कृ धातूचं रूप आल्यामुळे विसर्गाचा काय झालेला आहे? विसर्गाचा स झालेला आहे. मग कोणता शब्द तयार झाला आपला? स अर्धवट आहे म्हणजे जोडाक्षर तयार झालं पुरस्कार. कुठे आहे मग? पर्याय 2 मध्ये आहे. पुढचा प्रश्न पाहू शकता तुम्ही, स्वर संधीचा खालीलपैकी योग्य पर्याय निवडा. स्वर संधी कशी तयार होते? तर एका मागोमाग येणारे दोन वर्ण, त्या दोन्ही वर्णांपैकी पहिलाही स्वरच हवा, दुसराही स्वरच हवा, असं जेव्हा असेल तेव्हा ती स्वर संधी असते, बरोबर. मग स्वर स्वर तुम्ही पाहू शकता, 1 2 3, तिसरा झाला कॅन्सल. स्वरामध्ये व्यंजन कधीच मिक्स होत नाही, स्वरामध्ये विसर्गही मिक्स होत नाही, स्वरामध्ये मिक्स होण्यासाठी स्वरच लागतो. स्वर अधिक स्वर is equal to स्वर संधी, पर्याय पहिला योग्य. पुढचा प्रश्न आहे आपला, स्वर संधीची व्याख्या विचारलेली आहे. स्वर संधी म्हणजे काय? एकत्र येणाऱ्या दोन वर्णांपैकी एक स्वर व दुसरा व्यंजन जोडणे, एकमेकां शेजारी येणारे दोन स्वर जोडले जाणे, एकत्र येणाऱ्या वर्णातील पहिला विसर्ग व दुसरा वर्ण व्यंजन जोडला जाणे, एकत्र येणाऱ्या वर्णातील पहिला विसर्ग व दुसरा वर्ण जोडला जाणे. स्वर संधी म्हणजेच काय? तर मगाशीच आपण पाहिलेला आहे, पहिल्या शब्द एकमेकांशेजारी येणारे वर्ण, पहिल्या शब्दातील शेवटचा वर्ण स्वर व दुसऱ्या शब्दातील पहिला वर्ण सुद्धा स्वरच हवा. स्वर अधिक स्वर is equal to स्वर संधी, म्हणजेच एकमेका शेजारी येणारे दोन स्वर जोडले जाणे, पर्याय दुसरा योग्य. पुढचा प्रश्न, तट्टिका या संधीचा विग्रह करायचा आहे. तत तत् विसर्ग अधिक टीका, त अधिक ट अधिक इ अधिक का, तत् अधिक टीका, त्रा अधिक टीका. बघा सेशन महत्वपूर्ण ठरतायत, प्रत्येकाने सेशनला लाईक करायचंय. महत्वाचे सेशन चालू आहेत, 2020 आहे आपलं, टॉप 20 टॉपिक वाईज क्वेश्चन आहेत. ओके.
तट्टिका कसा तयार झाला रे? तचा नियम आहे, त या विसर्गापुढे ट किंवा ठ आला तचा सुद्धा ट होतो आणि पुढील वर्णाबरोबर जोडला जातो. कोणता शब्द तयार झाला मग? तत अधिक टीका, तट्टिका. पर्याय तिसरा योग्य. सातव्या मिनिटाला 7 नंबरचा प्रश्न, देवालय हा शब्द कोणत्या संधीचं उदाहरण आहे? कोणती संधी आहे? विसर्ग, स्वर, व्यंजन का मराठीची विशेष संधी आहे? देवालयाचा विग्रह काय होतो रे? देव अधिक आलय. पहिल्या शब्दातील शेवटचा वर्ण अ, दुसऱ्या शब्दातील पहिला वर्ण आ, दोन सजातीय स्वर एकत्र आल्यानंतर एकच दीर्घ स्वर तयार होतो, त्यालाच म्हणतात सजातीय स्वर संधी, त्यालाच म्हणतात दीर्घादेश स्वर संधी, त्यालाच म्हणतात दीर्घत्व स्वर संधी, दीर्घत्व स्वर संधी. मग आपल्याला काय विचारलेलं आहे इथे? तर देवालय कोणत्या संधीचं उदाहरण आहे? दोनही स्वर आहेत म्हणून ही आहे आपली स्वर संधी. पर्याय दुसरा योग्य. पुढचा प्रश्न, क्षुत्पिपासा या शब्दाचा योग्य संधी विग्रह ओळखा. क्षुत्पिपासा हा शब्द कसा तयार झाला हे आपल्याला ओळखायचंय. आता पिपासा मूळ शब्द आहे. काय आहे? पिपासा मूळ शब्द आहे. मग फक्त इकडे काय येणार तेच आपल्याला ओळखायचंय. आपण खूप कन्फ्युज होतो. शुद्ध अधिक पिपासा येईल, शुद्ध अधिक पिपासा, शुद्ध का शुत, तर ज्याला अर्थ असतो तोच घ्यायचा असतो. कोणता पर्याय येईल बरोबर? शुद्ध पिपासा, शुद्ध अधिक पिपासा, शुद्ध पिपासा हा पर्याय आपला बरोबर आहे. पर्याय कोणता योग्य मग? पर्याय तिसराच योग्य. चला, उच्छेद या शब्दाची संधी सोडवणारा योग्य पर्याय शोधा. उच्छेद या शब्दाचा संधी विग्रह आपल्याला ओळखायचा आहे. कसा तयार झाला रे उच्छेद? उत अधिक छेद काय झालेला आहे? त या तचा नियम आहे आपला, त या व्यंजनापुढे च किंवा छ आला तर त बद्दल च होतो आणि पुढील वर्णाबरोबर संधी तयार होते, म्हणजे पुढील वर्णाला तो च जोडला जातो आणि बाकीचे वर्ण जसेच्या तसे. उत अधिक छेद काय आहे? आपली व्यंजन संधी आहे, म्हणून ज्याला हलांत केले तोच घ्यायचा असतो. ही स्वर संधी दाखवली गेली आहे, हलांत नाहीये म्हणजे. हा, पर्याय पहिलाच योग्य. पुढचा प्रश्न, गंगा अधिक ओघ हा कोणत्या संधियुक्त शब्दाचा विग्रह आहे? गंगा अधिक ओघ काय तयार होतो रे? गंगौघ, गंगा उघ, गंगोघ, गंगा ओघ.
गंगा अधिक ओघ. पहिल्या शब्दातील शेवटचा वर्ण आ, दुसऱ्या शब्दातील पहिला वर्ण ओ. आ मध्ये ओ मिक्स झाला, काय तयार झाला? औ तयार झाला. औ म्हणजे काना दोन मात्रे, बरोबर. मग काय तयार झाला आपला? आ आणि औ काढून टाकायचा, राहिला गंग, आणि हा घ्यायचा आहे काना दोन मात्रे, पुढचा घ जसाच्या तसा. काय तयार झाला? गंगौघ तयार झाला. वृद्ध्यादेश स्वर संधी. गंगौघ कुठे आहे? तर पर्याय 1 मध्येच आहे. स्वर संधीचा कोणता प्रकार आहे हा आपला? ऐ आणि औ तयार होतो. वृद्ध्यादेश स्वर संधी आहे. ठीक आहे, पर्याय पहिला योग्य. सेशन आवडतंय, शेअर करायचे, लाईक करायचे. पुढचा प्रश्न पाहण्याच्या आधी ऑनलाईन प्रॅक्टिस मॉक टेस्ट आपण चालू केलेले आहेत. रोज जोपर्यंत लेखी परीक्षा होत नाही तोपर्यंत या चालू आहेत. फक्त मंथली पॅकेज आहे आपलं 99. जेव्हा ऍडमिशन घ्याल तेव्हापासून महिना काउंट केला जाईल. रोज रात्री 8 वाजता आपल्या ऍपमध्ये ही टेस्ट ओपन होईल. विषयानुसार टेस्ट आहे. सोमवारी मराठी व्याकरण, मंगळवारी बुद्धिमत्ता, बुधवारी सामान्य ज्ञान, गुरुवारी अंकगणित, शुक्रवारी चालू घडामोडी, शनिवारी फुल लेंथ टेस्ट असते. टाइम लावून सोडवायला भेटतं, जेणेकरून मेन पेपरमध्ये तुमच्या कमीत कमी टायमिंग मध्ये जास्तीत जास्त प्रश्न कव्हर होतील. प्रत्येकाने घ्यायची आहे. पुढचा प्रश्न, खालील शब्दांची बरोबर संधी ओळखा. वाक्ताडन, वाघ अधिक ताडन, शुद्ध पिपासा, शुद्ध अधिक पिपासा, षण्मास, षट अधिक मास. हा ऑलरेडी आपण मगाशी पाहिलेला आहे, त्यामुळे तो बरोबरच आहे. वाक्ताडन कोणती संधी आहे ही आपली? तर ही प्रथम व्यंजन संधी आहे. काय आहे वाक्ताडन? प्रथम व्यंजन संधी. पहिल्या शब्दातील शेवटचा वर्ण अनुनासिकांमधील पहिल्या शब्दातील शेवटचा वर्ण स्पर्श व्यंजनांपैकी एक असून दुसऱ्या शब्दातील पहिला वर्ण जर कठोर वर्ण असेल तर पहिल्या शब्दामध्ये बदल होऊन त्याच्याच गटातील पहिलं व्यंजन येऊन संधी तयार होते. बरोबर. हा सुद्धा सेम आहे, सेम नियम, सेम संधी आहे, प्रथम व्यंजन संधी. ही मात्र आहे आपली अनुनासिक संधी. दुसरा अनुनासिक आहे, मग पहिल्यामध्ये बदल होऊन त्याच्याच गटातील अनुनासिक त्याच्या जागी येणार. अनुनासिक संधी सुद्धा व्यंजन संधीचाच प्रकार आहे. सर्वच्या सर्व बरोबर, म्हणजे अ ब क बरोबर. पर्याय चौथा हे उत्तर आपलं योग्य ठरणार आहे. पुढचा प्रश्न, खालीलपैकी कोणते उदाहरण हे स्वर संधीचे आहे? स्वर संधीचं उदाहरण आपल्याला ओळखायचंय. विद्या अधिक अर्थी विद्यार्थी, सत अधिक जन, तचा नियम आहे बघा सज्जन, तप विसर्ग अधिक धन तपोधन, चित्त अधिक आनंद चिदानंद, तृतीय व्यंजन संधी. तचा नियम व्यंजन संधी, व्यंजन संधी, विसर्ग संधी, मग स्वर संधी एकच आहे आपली, विद्या अधिक अर्थी विद्यार्थी अ फक्त बरोबर, बाकी सर्व चूक. पर्याय पहिला हे उत्तर आपलं योग्य ठरणार आहे. पुढचा प्रश्न, पुढील विधानापैकी योग्य विधान आपल्याला निवडायचं आहे. बघा, ई उ रु याबद्दल अनुक्रमे य व र असे आदेश होतात तेव्हा त्यांना संप्रसारण म्हणतात. य व र याबद्दल अनुक्रमे ई उ रु आल्यास यणादेश असे म्हणतात. अ चुकीचे, अ बरोबर, दोन्ही विधाने चूक, दोन्ही विधाने बरोबर. कोणता पर्याय योग्य येईल इथे? पाहू शकता, ई उ रु याबद्दल अनुक्रमे ई बद्दल य, उ बद्दल व, र, रु बद्दल र होतो तेव्हा ते काय असतं रे आपलं, तेव्हा ती यणादेश स्वरसंधी असते. आणि य व र बद्दल ई उ रु झालं तर त्याला संप्रसारण म्हणतात. काय म्हणतात त्याला? संप्रसारण असे म्हणतात. उलट दिलेला आहे त्याच्यामुळे दोन्ही पण काय आहे, दोन्हीही विधाने चूक आहेत. पर्याय तिसरा योग्य. फास्ट 20 मिनिटांमध्ये 20 प्रश्न घेतोय तरी सुद्धा मी तुम्हाला हवं तेवढं स्पष्टीकरण देत आहे. फास्ट मध्ये का होईना स्पष्टीकरण देतीये. समजतंय का नाही मला कमेंट बॉक्समध्ये प्रत्येकाने सांगायचं आणि ही सिरीज कशी वाटली तेही मला सांगायचं आहे. खाली 3 गट दिलेले आहेत, त्यातील बरोबर असलेला गट कोणता? बघा, स्वरसंधी, प्रित्यर्थ, प्रत्येक, सदाचार. आता सदाचारचा विग्रह काय रे? तथ द तृतीय व्यंजन संधी, सत अधिक आचार. इथं चुकलं. व्यंजन संधी, विपद अधिक काल, विपदकाल, आजारी, षटशास्त्र, अधिक जारी, आजारी. ठीक आहे. विसर्ग संधी असलेल्या शब्दांचा गट यशोधन, मनोरंजन, अधोवदन. कोणता पर्याय बरोबर, कोणता चूक? फक्त अ बरोबर, ब बरोबर, ब आणि क बरोबर, अ ब क बरोबर. आता अ चुकीचा आहे म्हणजे अ बरोबर येणार नाही, ज्याच्यामध्ये अ आहे तो चूक. आता फक्त ब बरोबर आहे का ब आणि क बरोबर आहे? यश विसर्ग अधिक धन, मन विसर्ग अधिक रंजन, अध विसर्ग अधिक वदन. विसर्ग उकार संधी आहेत या, बरोबर. त्याच्यामुळे ब आणि क दोन्ही सुद्धा बरोबर आहे. पर्याय तिसराच योग्य. चला पुढचा प्रश्न, भाषा अधिक अंतर्गत हा संधी पुढीलपैकी कोणत्या प्रकारे होतो? म्हणजे ही संधी पुढीलपैकी कोणत्या प्रकारे होते? भाषा अधिक अंतर्गत, बघा कसा शब्द येतो तुम्ही पाहू शकता. डायरेक्ट आपला काय तयार होणार आहे, इथं आहे आ, इथं आहे अ, म्हणजे आपला काय तयार झाला, आन, आवर अनुस्वार तयार झाला. म्हणजे भाषांतर्गत काय शब्द तयार झाला आपला, भाषांतर्गत तयार झाला. कुठे आहे भाषांतर्गत शुद्ध शब्द? पर्याय 3 मध्ये आहेत. ठीक आहे, चला 16व्या मिनिटाला 16 नंबरचा प्रश्न आहे आपला. खाली दिलेल्या दोन शब्दांच्या एकत्रीकरणातून तयार होणारा जोड शब्द ओळखा. वधू अधिक आगमन काय तयार होतो रे? उ अधिक आ. मगाशीच पाहिलं, ऊच्या पुढे कोणताही विजातीय स्वर आला तर ऊचा काय होतो? व होतो. याचा काना याला येणार, काय तयार होणार मग? उ काढून टाकायचा, अर्धा धरायला. उ आणि आच्या जागेवर वा आला, पुढचा गमन जसाच्या तसा. वधू अधिक आगमन, वधुआगमन तयार झालं. कुठे दिसतंय वधुआगमन? तर पर्याय 3 मध्ये दिसतंय. प्रत्येकाला समजते व्यवस्थित? टॉपिक वाईज सेशन 2020 कसं वाटतंय मला प्रत्येकाने या सेशनच्या कमेंट बॉक्समध्ये सांगायचंय. ज्यांना ज्यांना सेशन आवडतंय प्रत्येकाने सेशनला लाईक करायचंय, शेअर करायचंय. लेंदी क्वेश्चन आणले तुमच्यासाठी. हा, खालील सोपे आहेत पण खालील मराठी व्याकरणातील संधीचे काही प्रकार व त्यांची उदाहरणे दिलेली आहेत, ती सोडवायची. व्यंजन संधी, अनुनासिक संधी, पूर्वरूप संधी आणि स्वर संधी. बघा, महिलाश्रम, नदीत, वांगणीचे आणि सज्जन. इलिमिनेट करायला शिकायचे. दोन्ही पण अनुनासिक दिसतात. बला 3 आला. नदी अधिक आत, दुसरा पद गाळले, पहिला घेतले म्हणजे पूर्वरूप स्वर संधी, बरोबर. मग आता फक्त महिला अधिक आश्रम, महिलाश्रम स्वर संधी, सत अधिक जन सज्जन व्यंजन संधी. 4 3 2 1 कुठं दिसतंय? 4 3 4 3 2 1 पर्याय 2 मध्ये आहे, म्हणून पर्याय दुसरा योग्य. येत होतं, सोपं होतं म्हणून ठीक आहे सगळं आलंय, पण जेव्हा काही नवीन दिसत असेल तर जे येते ते पहिलं सोडवायचं, इलिमिनेट करायचं आहे. पुढचा प्रश्न, खाली मराठी व्याकरणातील संधीचे काही प्रकार दिलेले आहेत, सोडवा आता. सजातीय, विसर्ग, व्यंजन, पूर्वरूप, सच्चिदानंद, खिडकीत, सारासार, शनैश्चर. नीट पाहायचे, जे येते ते पहिलं सोडवा. काय येत आहे तुम्हाला? सचित अधिक आनंद, तथ द सच्चिदानंद. तृतीय व्यंजन संधी म्हणजे कला 1 आहे. कला 1 कुठं दिलंय रे? कला 3 दिलंय, चूक. कला 2 चूक. कला 4 म्हणजे कला 1 आलेला आहे. पर्याय कोणता योग्य? इलिमिनेट करायचंय. ठीक आहे, मग आता राहिलं काय रे? सारासार काय आहे? पूर्वरूप स्वर संधी आहे, सॉरी पूर्वरूप खिडकी अधिक आत, ड ला ड ला 2 आहे. विसर्ग शनैश्चर विसर्ग संधी आहे. आणि सजातीय कोण आहे मग आपला? सारासार. पर्याय कोणता योग्य आला? पर्याय पहिलाच योग्य. चला 18वा प्रश्न झाला. 19, खालील शब्द कोणत्या संधीचे आहेत ते तुम्हाला ओळखायचे. घर अधिक ई घरी, एक अधिक एक एक एक. आता बघा घरी म्हणजे दुसरी वेलांटी घेतलेली आहे, ए म्हणजे मात्रा घेतलेला आहे, म्हणजे हा शब्द घेतलाय, हा शब्द घेतलाय. जेव्हा दुसरा पद घेतला जातो पहिलं अ अ गाळलेला आहे, म्हणजे ही काय झाली आपली रे? पररूप स्वर संधी. बॅच मध्ये अगदी डिटेल मध्ये आपण हे तुम्हाला शिकवतो. पररूप स्वर संधी कशामध्ये आहे? पर्याय 3 मध्ये आहे. पुढचा 2020 मधला आपला 20 नंबरचा प्रश्न आहे. विपत काल या शब्दांची संधी खालीलपैकी कोणत्या पोट शब्दांनी केली जाते? विपत अधिक काल, विप अधिक काल, विपद अधिक काल, वि विसर्ग अधिक पदकाल. कोणता पर्याय योग्य आहे आपला? विपतकाल शब्द कसा तयार झालेला आहे तर विपद अधिक काल. ही काय रे आपली लगेच शब्द बघितल्या बघितल्या ट्रिक आठवली पाहिजे. प्रथम व्यंजन संधी. पहिल्या शब्दातील शेवटचा वर्ण स्पर्श व्यंजनांपैकी कोणताही असू देत, दुसऱ्या शब्दातील पहिला वर्ण जर कठोर वर्ण असेल तर पहिल्या शब्दामध्ये बदल होऊन त्याच्याच गटातील पहिला वर्ण येऊन संधी तयार होते. द च्या गटामध्ये कोण आहे रे पहिलं? त थ द ध न, म्हणजे द च्या गटामध्ये त पहिला, पुढचा का जसाच्या तसा का तयार झाला. पहिले शेवटचे शब्द जसेच्या तसे. विपतकाल, विपद अधिक काल, पर्याय तिसरा योग्य. चला तर हे होते आजचे आपले प्रश्न. tikkar marathi ऍप डाउनलोड करायचे, टेलिग्राम चॅनल प्रत्येकाने जॉईन करायचं. इकडे खूप सारा फ्री वाला मटेरियल तुम्हाला अभ्यासाला भेटतं. तर 20 मिनिट्स 20 क्वेश्चन आपले झालेले आहेत. कसे वाटले सेशन ऑफलाईन कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगायचंय. आणि याच्या पुढचे व्हिडिओ टॉपिकनुसार आपण घेतो, त्याच्यामुळे सगळे व्हिडिओ अटेंड करायचे, जास्तीत जास्त विद्यार्थी मित्रांपर्यंत शेअर करायचे. Bye bye, take care, wish all the best. Jai Hind.